व्यापारी सुरक्षित राहावा यासाठी यवतमाळ चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजचे पोलीस अधीक्षकांना भेटले. यवतमाळात रविवारी गणेश सिंघानिया या व्यापाऱ्यावर असामाजिक तत्वांनी तलवारीने केलेल्या हल्ल्यामुळे व्यापारी वर्गात दहशत पसरली आहे. या घटनेचा निषेध करत व्यापारी संघटन चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजचे अध्यक्ष अरुण पोबारू यांच्या नेतृत्वात गुरुवारी पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. यात शहरात सतत गुन्हेगारी घटना घडत असल्याने यातून व्यापारी वर्गाला सुरक्षितता देण्याची मागणी पोलीस विभागाला करण्यात आली. यावेळी व्यापारी प्रतिनिधी मंडळाला अशा घटना होणार नाही याची पोलीस काळजी घेण्यात येईल असे आश्वासन एसपींनी देत या घटनेतील दोन गुन्हेगारांना अटक करण्यात आल्याची माहिती तसेच व्यापारी वर्गानेही खबरदारी घेत अशा घटना किंवा काही गैरव्यवहार होत असल्यास पोलिसांना सूचित केल्याने गुन्हेगारांवर आळा घालणे सोयीचे होणार अशा सूचना दिल्या व शहरात पोलीस गस्त वाढवून योग्य ती खबरदारी पोलीस प्रशासन घेणार असा विश्वास पोलीस अधीक्षकांनी व्यापारी प्रतिनिधी मंडळाला दिला.